बेला, उत्तम साहेब, आज तर आपण खूपच बेत आहात. तुम्हाला टेन्शन कोणतं आहे?
तुम्हाला कोणतं टेन्शन आहे का?
उत्तम, आहे ग, खूप टेन्शन आहे.
खूप टेन्शन आहे.
माझ्या डोक्यात. माझा मामा मला धोका दिलाय.
माझ्या मामाने मला धोका दिलाय.
बेला, म्हणून इथं दारूचा आस्वाद घेत एकटेच किती आणि उत्तम, मग काय करणार?
मग काय करणार?
बघतोय कुणी माझ्या बरोबर, पण तुझे कोटीवर एकही हरामखोर मिळत नाही.
पण तुझ्या कोटीवर एकही हरामखोर मिळत नाही.
बेला, पण तुम्हाला काय मिळते? पण तुम्हाला काय मिळते लोकांना बरबाद करून?
अहो, पण मी काय म्हणते, लोकांना बरबाद करून तुम्हाला काय मिळतं?
उत्तम, मनाला समाधान.
मनाला समाधान.
आणि खिशात पैसा.
आणि खिशात पैसा.
तो दिवाणजी बाहेर येतो. दिवाणजी, दिवाणजी हसत. आता ती वेळ आलीच.
हो, आत्ताच ती वेळ आली बघा.
लूट मन लुटा मन चौकट लुटा.
मनसोक्त लुटून घ्या आता तुम्ही.
उत्तम, कुणाबद्दल बोलतोय? उत्तम, कुणाबद्दल बोलतोय?
कुणाबद्दल बोलता दिवाणजी?
दिवाणजी, कुणाबद्दल म्हणजे तुमच्या मामाचा जावई.
हो, कुणाबद्दल म्हणजे काय? हो, तुमचा मामाचा जावई.
तुमच्या मामाचा म्हणजे तुमच्या रचना डार्लिंगचा नवरा.
म्हणजे तो तुमच्या रचना मॅडमचा नवरा.
मग कुठे आहे तो? मग कुठे आहे तो?
मग कुठे आहे तो?
घेऊन ये लवकर त्याला.
घेऊन ये लवकर त्याला.
दिवाणजी, दारातच उभा आहे.
हो, बाहेरच उभा आहे.
आत्ता घेऊन येतो बघा.
हो, आत्ता घेऊन येतो बघा.
दिवाणजी तातडीने बाहेर जातो. बेला.
आगट मामा.
ठीक आहे उत्तम साहेब.
ठीक आहे उत्तम साहेब.
गरज पडली तर आत आहेच मी.
गरज पडली तर आहेच आत मी.
आत आहेच.
द्या की आवाज.
उत्तम, ठीक आहे. दिवाणजी, या करण साहेब. दिवाणजी, या करण साहेब.
हो, या करण साहेब.
आपलंच घर समजून या.
हो, आपलंच घर समजा आहे.
उत्तम. अरे ये करण ये.
ये करण ये.
खूप दिवसांनी भेट झाली आपली.
अरे, खूप दिवसांनी भेट झाली आपली.
करण, होय, खूप दिवस झाले आपण भेटले नाही.
होय, खूप दिवसांनी भेट झाली आपली.
उत्तम, बरं ते जाऊ द्या.
बरं, ते जाऊ दे.
काय म्हणते आमची मेवणी रचना मॅडम?
बरं ते जाऊ द्या. काय म्हणते आमची मेवणी रचना?
करण, ठीक आहे.
ठीक आहे ना.
आणि सुदैवानं कंपनीचे काम सुद्धा प्रगतीच्या मार्गावर आहे.
आणि सुदैवाने कंपनीचे काम सुद्धा चालू आहे.
दिवाणजी, पण तुमच्या भावाने रचना मॅडमवर बळजबरी
हो, पण तुमच्या भावाने रचना मॅडमवर म्हणजे बळजबरी केली ते नाही सांगितले.
भावाने रचना उत्तम, काय काय सांगता? काय सांगता दिवाणजी?
काय सांगताय दिवाणजी?
स्वाभिमानी माणसाच्या
स्वाभिमानी माणसावर कलंक लावता तुम्ही.
नाही उत्तम, हे खरं आहे.
कारण ज्या माझ्या दादाला देव समजून पूजायचा त्याच माणसाने माझ्या बायकोवर नजर टाकली.
नाही उत्तम, हे खरं आहे. अरे ज्या माणसाला मी देव म्हणून समजून पूजायचा, अरे त्याच माणसाने
त्याच माणसाने माझ्या बायकोवर नजर टाकली.
अरे माझ्या बायकोवर नजर टाकली.
बघितलं,
हो बघितलं.
आपलीच माणसं आपल्या जीवावर उठतात.
हो आपलीच माणसं आपल्यावर झुकतात.
आता बघा ना, आता बघा ना, तो दीड पाया पंगू,
आता बघा ना, हो तो दीड पायाचा पंगू आणि किती हिंमत बघा.
किती हिंमत त्याची. उत्तम, खरंच करण तुझ्याशी खूप वाईट घडलं. उत्तम, खरंच करण तुझ्याशी खूप वाईट घडलं.
खरंच रे करण, अरे तुझ्याशी खूप वाईट घडलं.
करण, मला सर जाम टेन्शन आलंय, काय करावं आणि काय नाही.
मला तर जाम टेन्शन आला, काय करावं काय कळतच नाही.
शिवांगी, टेन्शन दूर करायचं असेल तर
हो टेन्शन दूर करायचं असेल तर
त्याकरिता एकच उपाय.
त्याच्यासाठी हा एक उपाय आहे.
करण, हे काय दारू? हे काय दारू?
हे काय दारू? हो पण मी कधी दारू पिलीच नाही.
उत्तम शिवांगीवर डोळा मारत. करण घे. उत्तम, उत्तम, उत्तम.
हो घ्या, काय होणार नाही.
करण घे, काय होत नाही.
अरे करण घे, काय होत नाही.
अरे टेन्शन दूर करायचा हाच एक उपाय.
अरे टेन्शन दूर करण्याचा एकच रामबाण.
अगं होय. उत्तम, अगं होय, काहीच कमी पडायला नको यांना.
अगं होय, काहीच कमी पडली नाही पाहिजे त्यांना.
बेला, ठीक आहे मग.
ठीक आहे मग.
दारूचा पॅक करून करणला पाजते व नाचून लावणीला सुरुवात करते.
ही मस्त जवानी दुधार मी तलवार, ही वाणी दुधार मी तलवार, जरा बोले पाहून आहे मी झाले वनार, जरा जपून पाहून आहे मी झाले वनार, आहे मी झाले वनार. ही जवानी, ही मस्त जवानी दुधार मी तलवार, ही मस्त जवानी दुधार मी तलवार. जरा जपून पाहून, अहो जरा जपून पाहून आहे मी झाली वनार, जरा आहे मी झाली वनार.
आहे मी जाणी मना. पडले नाम ग माझी जवानी, नाम ग माझी जवानी कशी उघाडी आली नशा नाही नाद माझ्या नाही नाद माझ्या गालावरती लाली. मी भला भलाना, मी भला भलाना केले होते जार, मी भला भलाना केले होते जार. जरा जपून पाहून, अहो जरा जपून पाहून, अहो जरा जपून पाहून आहे मी जाणी मना. जरा आहे मी जाणी मना.
कारण वा, फारच सुंदर.
वा, फारच सुंदर.
सुंदर नाचता हो तुम्ही.
हो, खूप सुंदर नाचता हो तुम्ही.
उत्तम. दिवाणजी, जा सोडून द्या.
दिवाणजी, जा सोडून द्या.
दिवाणजी, सोडून देतो चौकापर्यंत. बेला. उत्तम साहेब.
उत्तम साहेब.
तुम्ही बसा, मी आलीच कामे आवरते.
तुम्ही बसा, मी आलीच काम आवरून. बसा की.
ठीक आहे.
ठीक आहे.
बेला आत जाते. उत्तम. जावई मामाचा माझ्या मोठ्या कामाचा, जावई मामाचा माझ्या
जावई मामाचा माझ्या भलत्याच कामाचा.
माईक जवळ जा, माईक जवळ जा, माईक दिसत आहे वरचं. रचना माझी नाही झालीस म्हणून काय झालं?
रचना माझी नाही झाली म्हणून काय झालं?
करंट तर अडकला ना माझ्या.
तुझा करंट तर फसला ना माझ्या जाळ्यात.
अब देख मनोहर देसकर.
अब देख मनोहर देसकर.
बघ आता तुला बरबाद कसा करतो.
बघ कसा तुला आता बरबाद करतोय ते.
उत्तम अभयंकर म्हणतो.
उत्तम अभयंकर म्हणतात मला, उत्तम अभयंकर.
अरे, उत्तम अभयंकर म्हणजे चक्रीवादळ आहे, चक्रीवादळ आहे.
हा उत्तम अभयंकर म्हणजे चक्रीवादळ आहे.
आणि या चक्री
आणि या चक्रीवादळात जो फसला तो कायमचा संपला.
अबे, तू इथं बस ना.